आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक गोष्ट सांगणार आहे. काय अगदी खरं आहे का? असं तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? काय वाटतं तुम्हाला? असं तुमच्या मनामध्ये काय आहे की अगदी खरं आहे का? काय असेल? आता सांगशील का आम्हाला? बरं सांगतो. या संपूर्ण जगभरामध्ये कसं आहे की या संपूर्ण जगभरामध्ये माणसाला नवीन नवीन प्रकारच्या गोष्टी शिकायला भेटतात, करायला भेटतात व तो त्याचा उत्तम प्रकारे वापरसुद्धा करून घेतो. पण काही लोकांचं कसं असतं की जेव्हा ती संधी किंवा ती गोष्ट स्वतःहून त्यांच्याकडे चालत येत असते तेव्हा तीच लोकं त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून त्या सुद्धा त्याकडे सुद्धा बघतसुद्धा नाहीत. ती आलेली संधी आपल्याला काय देऊ शकते, त्याच्यातनं आपल्याला काय भेटणार आहे व त्याच्यातून आपल्याला नवीन असं काय काय शिकायला भेटेल याचा आपण जरासुद्धा वापर करून घेत नाही आणि आपण लगेच तिथून मागे हटतो. याचं मागचं कारण काय मित्रांनो, ते म्हणजे काय असेल बरं? ते म्हणजे स्वतःवर केलेली एक इन्व्हेस्टमेंट. आता एक इन्व्हेस्टमेंटवर प्रश्न उठतो तेव्हा खूप सारी लोकं आपलं पाऊल मागे टाकतात. त्या लोकांना असं वाटतं की यार आपण हे काम फ्रीमध्ये सुरू करावं. त्या लोकांनी असं कधी कोणाला विचारलं आहे का? कोणा दुकानदाराला कधी फिरायला जात असताना, खरेदी करत असताना, खात असताना त्यांना तुम्ही कधी असं विचारलं आहे का, दादा आम्हाला हे फ्रीमध्ये मिळू शकतं का पैसे न देता देता? तुम्ही तुमच्या लहानपणापासून ते ग्रॅज्युएशन संपेपर्यंत तुमच्या एज्युकेशनवर किती पैसे खर्च करता? तेव्हा तुम्ही त्यांना असा प्रश्न कधी विचारला नाही की आम्हाला हे फ्रीमध्ये शिकायला भेटेल का? नाही ना, नाही विचारलं ना कधी. माझा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की मित्रांनो, की जिथपर्यंत तुम्ही स्वतःवर किंवा स्वतःसाठी इन्व्हेस्टमेंट करत नाही तिथपर्यंत जी काही ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला भेटली आहे भेटली आहे तुमच्यापर्यंत ती संधी चालून आलेली आहे, धावून आलेली आहे, त्या संधीचा तुम्ही चांगल्या प्रकारे फायदा घेऊ शकत नाहीत. कारण ॲक्शन घेणारे व सुरुवात करणारे लोकच नेहमी पुढे जातात, बघत बसणारे कधीच नाही. म्हणून मी बोलतो की action taker is always money taker.